हरी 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 जय जय राम कृष्ण हरी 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 जय जय राम कृष्ण हरी. हरी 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 जय जय राम कृष्ण हरी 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 जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी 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 जय जय राम कृष्ण हरी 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 जय जय राम कृष्ण हरी. सावळे राम कृष्ण हरी.
राजा राम कृष्ण हरी, राजा राम कृष्ण हरी, राजा राम कृष्ण हरी, राजा राम कृष्ण हरी, हरी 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 जय जय राम कृष्ण हरी, हरी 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 जय राम कृष्ण हरी, हरी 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 जय जय राम कृष्ण हरी, राजा राम कृष्ण हरी, राजा राम कृष्ण हरी, राजा राम कृष्ण हरी, राजा राम कृष्ण हरी, हरी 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 जय जय राम कृष्ण हरी, हरी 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 जय जय राम कृष्ण हरी, हरी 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 जय जय राम कृष्ण हरी.
नमस्कार मित्रांनो, सर्वांना जय हरी. मी यूट्यूब चॅनल शांताराम Bankar या चॅनलवर आपल्या सर्वांचे मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. तर आज आपणासाठी पंचपदीतील दुसरा अभंग रामकृष्ण हरीचा घेतलेला आहे. तर बघूया आपण आता त्याचं नोटेशन. काळी 2 मध्ये आहे आणि कोमल स्वर गधनी आहे. तर आरोह अवरोह बघा. काळी 2 सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा ग ध नि कोमल स्वर, ग ध नि कोमल स्वर. तर आता बघूया आपण. हरी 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 जय जय राम कृष्ण हरी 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 जय जय राम कृष्ण हरी. नोटेशन बघा. हरी पसा हरी नीरे साग. तीन वेळा हरी हरी बघा पहिल्यांदा सुरुवातीचे. हरी पसा हरी नीरे हरी साग हरी हरी रे ग रे सा. पुन्हा बघा एकदा व्यवस्थित. हरी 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 हरी. नोटेशन बघा. प सा नि रे सा ग रे ग रे सा. हरी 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 जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी रे सा नि ध प ध नि सा सा. शब्द नोटेशन. जय जय राम कृष्ण हरी जय जय रे सा जय जय राम नि ध प राम कृष्ण हरी धनी सा सा जय जय राम. इथं थोडा विलंब लागलेला आहे हलकासा. राम कृष्ण हरी कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी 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 जय जय राम कृष्ण हरी. ही पहिलं अंतर झालं. आता दुसरं अंतर. जय जय राम कृष्ण हरी. बघा, जय जय राम कृष्ण हरी म म प नि ध नि नि सा सा. इथेच घ्यायचे. जय जय राम जय जय राम जय जय राम असंही घेतलं तरी चालेल. जय जय राम किंवा जय जय राम. मग इतर राहिला जरा थोडा विलंब थांबावा लागेल जरा. जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी म म प नि, सॉरी, म म प नि ध नि नि सा सा म म प नि ध नि नि सा जय जय राम कृष्ण हरी. आणि ही खालच्या स्वरात झालं पहिली स्टेप. आता दुसरी स्टेप. जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी रे रे ग रे सा नि ध नि नि सा सा नि. बघा, जय जय राम जय जय राम जय जय राम. राला आकार आहे. जय जय राम कृष्ण हरी रे रे ग रे सा नि ध नि नि सा सा जय जय राम राम ग रे सा नि ध ग रे सा नि ध राम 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 कृष्ण हरी किंवा कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. सेम तसंच पुढच्या पण चरणाला घ्यायचं आणि पुन्हा लगेच हरी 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 जय जय राम कृष्ण हरी. दुसऱ्या चरणाला सेम घ्यायचं पहिल्या चरणासारखं जय जय राम कृष्ण. सावळे राम कृष्ण हरी जय राम कृष्ण हरी मम प नि ध नि नि सा सा जय सावळे राम कृष्ण हरी सावळे राम कृष्ण हरी सावळे राम कृष्ण हरी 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 जय जय राम कृष्ण हरी राजा राम कृष्ण हरी मम प नि ध नि नि सा सा सावळे राम कृष्ण हरी सावळे राम कृष्ण हरी रे रे ग रे सा नि ध नि नि सा सा हरी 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 जय जय राम कृष्ण हरी. नंतर जे शेवटी जरा आकार दिलेला आहे बघा, हरी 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 प आणि साचा कोड पकडून धरायचा, हरी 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 हरी, तसाच नी आणि रेचा हरी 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 हरी, पुन्हा सा आणि गचा हरी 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 जय जय राम कृष्ण हरी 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 जय जय राम कृष्ण हरी. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी, जय हरी.